गुरुपौर्णिमेपर्यंत अकरा दिवसांची प्रभावी सेवा कशी करायची आणि कोणत्या कोणत्या सेवा करायच्या याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, मी क्रांती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वांनी एकवीस दिवसांच्या सर्वात प्रभावी स्वामींच्या सेवा चालू केल्या असतील. ज्यांना एकवीस दिवसांच्या सेवा करायला शक्य झालं नाही त्यांनी अकरा दिवसांची ही अत्यंत प्रभावी सेवा कशी करायची आणि कधीपासून आपण करू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही स्वामींच्या सेवा निस्वार्थपणे करा, पूर्ण मनापासून करा करा पूर्ण मनापासून करा, अंतकरणातून करा. बघा, तुम्हाला या सेवेमुळे प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तुमचे कुठलेही प्रश्न असू द्या, त्या ते शंभर टक्के मार्गी लागतील. इतक्या प्रभावी अशा ह्या सेवा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सर्वजण आपल्या गुरूंसाठी काही ना काही सेवा या करत असतो. मग काहींचे गुरु स्वामी समर्थ असतील असतील काहींचे दत्त महाराज असतील किंवा काहींचे स्वा गुरु हे इतर देखील असू शकतात. तुमचे जे पण गुरु असतील त्यांच्या ज्या पण काही सेवा उपासना असतील त्या तुम्ही ह्या करू शकतात. आता ज्यांना एकवीस दिवसांची सेवा करायला शक्य झालं नाही त्यांनी अकरा दिवसांची सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही अकरा जुलैला सुरू करू शकतात आणि एकवीस जुलैपर्यंत तुम्ही ह्या सेवा करू शकतात. ज्यांना अकरा जुलैपासून ह्या सेवा करायला शक्य होणार नाही त्यांनी त्या ज्या दिवशी हा व्हिडिओ बघतील त्या दिवसापासून तुम्ही ह्या सेवा करायला सुरुवात केल्या तरी चालणार आहे. मग तुम्ही त्या दिवसापासून एकवीस जुलैपर्यंत किती दिवस होतात हे बघायचं आहे आणि तुम्हाला दिवसातनं किती वेळा ह्या सेवा केल्यावर तुमच्या एकवीस तारखेपर्यंत अकरा दिवसाची सेवा पूर्ण होईल ते बघून तुम्हाला त्या सेवा कराव्या लागणार आहे. तुम्ही जर का ह्या सेवा उशिरा चालू केल्या आणि ह्या सेवा तुम्हाला एकवीस तारखेला गुरुपौर्णिमेलाच समाप्त करायच्या असतील तर तुम्हाला ह्या सेवा दिवसातनं दोन वेळा कराव्या लागतील, काहींना तीन वेळा देखील करायला लागू शकतात. जे अकरा तारखेला ह्या सेवा सुरू करतील त्यांची एकवीस तारखेला ही सेवा संपूर्ण होणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर म्हणजे आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतो. या ग्रंथाचं पारायण तुम्ही अकरा दिवसासाठी करू शकतात. रोज एक पारायण असं तुम्हाला अकरा दिवसात अकरा पारायण करायचं आहे. एक पारायण म्हणजे या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय संपूर्ण वाचन करणे म्हणजे एक पाठ होय. तुम्हाला एका बैठकीमध्ये एक ते एकवीस अध्याय संपूर्ण वाचन करायचे आहे, म्हणजे तुमचं एक पारायण होय. त्याचबरोबर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्र तुम्हाला करायचा आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तुमचे कुठलेही प्रश्न असू द्या, कुठलेही अडलेले कामं असू द्या, कुठलीही कठीण इच्छा असू द्या, तुम्ही ही सेवा पहिल्या दिवशी संकल्प सोडून करायला सुरुवात करा. तुमचे शंभर टक्के प्रश्न हे मार्गी लागणार आहे. बघा, शेवटी आपले कर्म आपण कसे करतो यानुसार स्वामी समर्थ महाराज हे आपल्याला फळ देत असतात. मग ते कधी फळ द्यायचं, काहींना लवकर मिळतं, काहींना उशिरा मिळतं, पण आपण केलेल्या सेवेचं शंभर टक्के फळ स्वामी समर्थ महाराज आपल्याला देत असतात. यानंतरची पुढची सेवा म्हणजे तुम्ही अकरा दिवस रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकतात. अकरा दिवस तुम्ही अकरा वेळा तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. मग तुम्ही यात रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणा, एकवीस वेळा तारक मंत्र म्हणा किंवा एकशे आठ वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकतात. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही तारक मंत्र रोज म्हणू शकतात. यानंतर पुढची सेवा म्हणजे तुम्ही दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. आता ज्यांना एवढा टायमिंग देऊन या सेवा करायला शक्य नसेल त्यांनी अगदी पाच मिनिटं लागणारी सेवा देखील तुम्ही या दिवशी किंवा या दिवसात करू शकतात. ती म्हणजे तुम्ही दररोज स्वामी समर्थांपुढे बसून स्वामींना मुजरा करून धूप दीप अगरबत्ती लावून एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि एक वेळा तारक मंत्र म्हणा. बघा, अगदी पाच मिनिटं लागतात तुम्हाला या सेवेला. ज्यांना काहीच करणं शक्य नाही आणि ज्यांना खूप सेवा करण्याची इच्छा आहे त्यांनी अगदी पाच मिनिटाची ही सेवा करून बघा, तरी देखील स्वामी समर्थ महाराज तुम्हाला आशीर्वाद देतील, तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण करतील. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुचरित्रातील नववा अध्याय तुम्ही अकरा दिवस पठण करू शकतात. याचबरोबर गुरुचरित्रातील दररोज तुम्ही चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय तुम्ही पठण करू शकतात. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल ते पंधरा जुलैपासनं गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात करू शकतात आणि याची सांगता तुम्ही एकवीस तारखेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील करू शकतात. अगदी साध्या सोप्या छोट्या छोट्या सेवा आहेत, तुम्ही आवर्जून या सेवा करून बघा. तुम्हाला नाही तुमच्या इच्छा जरी पूर्ण झाल्या तरी तुम्हाला समाधान जे आपल्या सर्वांना आवश्यक असतं ते समाधान आपल्याला या सेवेमधून मिळतं. तर पहा, तुम्हाला जी सेवा करणं शक्य असेल ती सेवा तुम्ही उद्या म्हणजेच अकरा तारखेपासून करायला सुरुवात करू शकतात.
ज्यांना अजिबात कुठलीच सेवा बसून करायला टायमिंग नाही त्यांनी स्वामी समर्थ महाराज यांची सर्वात श्रेष्ठ सर्वात मोठी सेवा म्हणजे नामस्मरण. तुम्ही स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करू शकतात. उठता बसता, काम करता करता, फॅमिलीला सांभाळता सांभाळता, स्वयंपाक करता करता, घरातली इतर कामं करता करता, जॉबला जाता जाता, बसमध्ये असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचं कंटिन्यू नामस्मरण करू शकतात. बघा, नामस्मरणात देखील खूप मोठी शक्ती आहे. ज्या गोष्टी सेवा करून साध्य होत नाही त्या गोष्टी नुसत्या नामस्मरणाने देखील साध्य होतात. फक्त नामस्मरण हे तुम्ही पूर्ण विश्वासाने करायला हवात. आता ह्या सेवा करत असताना तुम्हाला कोणाशीही वाद घालायचा नाहीये, तुम्हाला कोणाचा अपमान करायचा नाहीये, तुम्हाला कोणाशी वाईट वागायचं नाहीये, तुम्हाला दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघवलं पाहिजे. म्हणजेच दुसऱ्याचं चांगलं झालेलं तुम्हाला बघवत नसेल, दुसऱ्याचं तुम्ही वाईट विचार करत असाल, दुसऱ्याचा तुम्ही अपमान करत असाल, दुसऱ्याशी तुम्ही भांडत असाल तर तुम्ही ह्या सेवा करून काहीच उपयोग नाही. ज्यावेळेस तुम्ही ह्या सेवा करत आहात त्यावेळेस तुमचं मन हे स्वच्छ असायला हवं, शुद्ध असायला हवं, सात्विक असायला हवं, तरच तुम्हाला ह्या सेवा केल्याचं शंभर टक्के संपूर्ण फळ हे मिळणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी नक्की लिहा आणि काही इन्क्वायरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकतात. तुम्हाला ह्या सेवा करताना तुमच्या रोजच्या नित्यसेवा ह्या तुम्हाला दररोज करायच्या आहेत. ज्यांना स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे अकरा पारायण करायला शक्य नसेल आणि त्यांची खूप इच्छा असेल करण्याची, त्यांनी सात दिवसाचं देखील हे गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकतात. एकवीस तारखेपर्यंत सात दिवस होतील ह्या हिशोबाने तुम्ही हे पारायण करायला सुरुवात करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.